अमोल मिटकरींचे राजकीय वय हे केवळ तीन वर्षे. मी राजकीय वय पाहूनच स्टेटमेंट देत असतो. मिटकरी हे अजून रांगणारे बालक आहे. मिटकरी हा पाच हजार रुपयांवर स्वतःचे ज्ञान विकणारा माणूस होता, मात्र तो चांगले पाठांतर करत असल्यानं ते दादांना आवडले, अशा शब्दात जितेंद्र आव्हाड यांनी अमोल मिटकरी यांच्यावर हल्लाबोल केला आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर करण्याचा अधिकार नाही. ते हेमंत गोडसे यांची उमेदवारी कशी जाहीर करू शकतात, म्हणून भाजपकडून विरोध होणं स्वाभाविक आहे, असं मत अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर पुन्हा एकदा टीका केली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे राज्यभरात सभा घेत आहेत. यावर शिंदे म्हणाले की घरात फेसबुक लाईव्ह करून काही होत नाही, तसंच कडकनाथ होऊनही चालत नाही, त्यासाठी जनतेतच जावं लागतं, असं त्यांनी म्हटलंय. इलेक्टोरल बॉन्ड संदर्भातील श्वेतपत्रिका काढण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने इलेक्टोरल बॉन्ड्सचा तपशील बारा मार्चला निवडणूक आयोगाकडे सुपूर्द केला. निवडणूक आयोगानं गुरुवारी संपूर्ण यादी वेबसाईटवर अपलोड केली आहे. राजकीय पक्षांना फंड्स देणाऱ्याची संपूर्ण माहिती आयोगानं आता सार्वजनिक केली आहे. त्यामुळे सुप्रिया सुळे यांनी ही मागणी केली आहे. महाविकास आघाडीमध्ये कोणी कोणाला पाडत नाही, आम्हाला भाजपला पाडायचं आहे. प्रकाश आंबेडकर आणि आमच्यात काही चर्चा करणं गरजेचं आहे, तर आम्ही स्वतंत्रपणे करू. आम्ही कोणालाही एकमेकांना निमंत्रण घेऊन बोलवत नाही. महाविकास आघाडी हे कुटुंब आहे, प्रत्येकानं कधीही येऊन त्या बैठकीत चर्चेत सामील होऊ शकता, असं ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय.